अंजनसिंगीत वातावरण तापले. प्रवासी निवाऱ्यासाठी नागरिकांचे चक्काजाम. आंदोलन स्थळावर राजकीय नेत्यांची उपस्थिती. प्रवासी निवारा ठरत आहे भांडणाचे कारण. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यात येत असलेल्या अंजनसिंगी या ठिकाणी प्रवासी निवाऱ्याच्या प्रश्नाला घेऊन नागरिकांनी चक्काजाम आंदोलन केले आहे. त्यामुळे या रस्त्यावरून जाणारी वाहतूक थांबली आहे. या आंदोलनाला खासदार अमर काळे, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी उपस्थिती दर्शविल्याने या आंदोलनाला राजकीय रूप मिळाले आहे. मागील काही वर्षापासून अंजनसिंगी येथे शासनाकडून मंजूर प्रवासी निवारा बांधण्यात न आल्याने तो प्रवासी निवारा त्वरित बांधण्यात यावा यासाठी अंजनसिंगी आणि परिसरातील नागरिकांनी चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. आज सकाळपासून परिसरातील नागरिक रस्त्यावर ठाण मांडून आहेत. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक खोळंबली आहे. वास्तविक तिवसा यवतमाळ रस्त्याचे चौपदरीकरणाचे काम होत असताना प्रवासी निवाऱ्याच्या बाजूला असलेले अतिक्रमण हटविताना प्रवासी निवारा पाडण्यात आला होता. त्यानंतर काही लोक प्रवासी निवारा अन्य ठिकाणी बांधण्यात यावा यासाठी प्रयत्नशील होते, तर ग्रामपंचायतीने प्रवासी निवारा त्याच ठिकाणी बांधण्यात यावा यासाठी ठराव पास केला होता. याच प्रवासी निवाऱ्याला घेऊन येथील जयस्वाल आणि दिघे कुटुंबात एक दोन दिवसापूर्वी कडाक्याचे भांडण झाले होते. त्यात जयस्वाल कुटुंबातील काही लोक जखमी झाले होते. त्यानंतर दिवे कुटुंबातील सदस्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, ज्यात उपसरपंच अवधूत दिवेसह त्यांचे म्हातारे वडील आणि शिक्षणाच्या दोन मुलांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. आता या भांडणाला राजकीय वळण मिळाले असल्याची चर्चा असून खासदार अमर काळे आणि माजी आमदार या ठिकाणी ठाण मांडून आहेत, तर तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता आणि इतर प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. बातमी प्रसिद्ध होईस्तोवर प्रकरणावर तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू होते. Bureau report, Dhamangaon railway.